हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कितीही नवीन फॅशन साड्यांमध्ये आल्या तरी काठपदर साडीची फॅशन कधीही जुनी होत नाही आणि होणार पण नाही. महाराष्ट्रीयन लुक म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वात आधी येते ती म्हणजे काठपदर साडी. कोणताही कार्यक्रम असू दे, लग्न असू दे, काठपदर साड्या आवडीने घातल्या जातात. मग त्यामध्ये सिल्क साडी, नारायणपेठ साडी, कांजीवरम साडी असू दे किंवा बनारसी सिल्क साडी असू दे, या प्रत्येक साड्या आपण आवडीने नेसतो. त्यामध्ये साडी म्हणलं की ब्लाऊज हा आलाच आणि ब्लाऊजमध्ये काठपदर साडी असेल आणि त्यावरचा ब्लाऊज असेल तर तुमचा लुक हा नेहमीच उठून दिसणार. आणि काठपदर साडी तेव्हाच आकर्षक दिसते जेव्हा तुम्ही त्याचा ब्लाऊज परफेक्ट शिवून घ्याल आणि मस्त अशा डिझाईनचा शिवून घ्याल. आता ट्रॅडिशनल काठपदर साडीवर हवे तसे एकापेक्षा एक ब्लाऊज तुम्ही शिवून घेऊ शकता, खूप सुंदर डिझाईन बनवून घेऊ शकता. पण काही महिला अशा असतात की ते त्याच त्याच काकूबाईसारख्या ब्लाऊज डिझाईन शिवून घेत असतात. तुमची साडी कितीही महाग असू द्या, पण त्या साडीवर तुम्ही ब्लाऊज छान शिवला, परफेक्ट नाही बसला, छान नाही, छान डिझाईनचा नाही शिवला तर ती साडी अजिबात छान दिसत नाही. पण जर तुम्ही स्वस्तातली एखादी साडी घेतली आणि त्याच त्याचा ब्लाऊज परफेक्ट आणि ट्रेंडी डिझाईनमध्ये शिवला तर तुमचा लुक हा परफेक्टच दिसेल आणि ब्लाऊजमध्ये तुम्ही सुंदर डिझाईन बनवून घेतली तर तुम्ही सुंदर दिसालच आणि सगळ्यांपेक्षा वेगळा दिसणार आणि उठून दिसणार आहात. म्हणूनच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला काठपदर साडीमध्ये काही ब्लाऊज डिझाईन करता येतील हे दाखवणार आहेत. काही टिप्स आजसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या काठपदर साडीवरती बोटनेकची फॅशन जोरात चालू आहे. बोटनेक ब्लाऊजमुळे तुम्हाला जास्त दागिने घालायची सुद्धा गरज पडत नाही आणि तुम्ही फक्त मोठे इयरिंग्स घातले तर त्यामध्ये तुमचा लुक खूप डिसेंट दिसतो आणि रिच दिसतो. ज्या स्त्रिया जास्त हेवी वेटच्या आहेत त्या स्त्रियांनी नेहमी लक्षात ठेवा, बोटनेकचे ब्लाऊज शिवताना बोटनेकचा जो गळा असतो तो एकदम पसरून घ्या, म्हणजे त्यामध्ये तुमची जाडी जास्त दिसून येणार नाही. या उलट ज्या मुली बारीक असतात त्यांनी बोटनेकचा गळा हा पूर्ण गळ्याला चिटकून घेतला तरी त्यामध्ये तुमचा लुक खूप छान दिसण्यासाठी मदत होते. आता बोटनेकमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनसुद्धा करू शकता. बॅक साईडने तुम्ही छान अशा सुंदर डिझाईन पण करू शकता. पूर्वीच्या काळी फुग्यांच्या बाहीची फॅशन खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये होती आणि तुम्हाला माहीतच असेल, पफ स्लीव्हची फॅशन खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. पफ स्लीव्जमध्ये तुम्ही शॉर्ट पफ स्लीव्ज शिवू शकता किंवा कोपऱ्यापर्यंतसुद्धा पफ स्लीव्ज बनवून घेऊ शकता. जर तुम्ही खूप जास्त बारीक असाल तर तुम्ही मोठे पफचे स्लीव्हसुद्धा शिवू शकता. ते स्लीव्ज खूप जास्त सुंदर दिसतात. आणि जर तुम्ही जास्त हेवी वेटच्या असाल तर तुम्ही एकदम छोटासा पफ स्लीव्जमध्ये नक्की शिवू शकता. पफ स्लीव्जमध्ये तुम्ही नेहमी सेमी पफचे ब्लाऊज शिवू शकता, प्लेटेड पफचे ब्लाऊजसुद्धा शिवू शकता किंवा फुल पफचे ब्लाऊज तुम्ही शिवून घेऊ शकता.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकता. तुम्ही एखाद्या लग्नासाठी, कार्यक्रमासाठी किंवा स्वतःच्या लग्नासाठी जर ब्लाऊज शिवून घेणार असाल तर तुम्ही यामधील कोणत्याही पॅटर्नचे ब्लाऊज नक्की शिवू शकता. त्यामध्ये तुमचा लुक सुंदर आणि आकर्षक तर दिसेलच. आणि जर तुम्हाला काटपदर साडीवरती जर ब्लाऊज शिवून घ्यायला घ्यायचा असेल तर नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला ब्लाऊजचे गळे सिंपल ठेवायचे असेल तर तुम्ही स्लीव्जमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स बनवू शकता. आणि जर तुम्हाला स्लीव्जमध्ये डिझाईन बनवायचे असतील तर ब्लाऊजचा गळा हा सिंपल ठेवा, जेणेकरून तुमचा लुक रिच दिसेल. जर तुम्ही ब्लाऊजचा आणि स्लीवचे सुद्धा खूप जास्त डिझाईन केली तर त्यामध्ये तुमचा लुक थोडासा डल दिसेल. त्यामुळे शक्यतो तुम्ही दोन्हीपैकी एकला डिझाईन बनवू शकता. तुम्ही काटपदर साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज शिवू शकता. त्याचबरोबर साडीला ब्लाऊजला गोंडे लावू शकता, लेस लावू शकता. जर तुमच्या काटपदर साडीचे काठ मोठे असतील तर तुम्ही सिंपल असा ब्लाऊज शिवून घेतला तरी खूप सुंदर दिसेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचा ब्लाऊज शिवून घेताल तेव्हा नेहमी लक्षात ठेवा, चांगल्या डिझाईनचा ब्लाऊज चांगल्या टेलरकडूनच ब्लाऊज शिवून घ्या. कारण आपण खूप महागाची साडी जर घेतली असेल आणि त्यावरचा ब्लाऊज तुम्ही डिझाईनचा ब्लाऊज जर शिवला आणि तो चांगल्या टेलरकडून नाही शिवला तर तुमची साडी कितीही महागातली असू द्या, त्या ब्लाऊजमुळे तुमची साडी अजिबात छान दिसणार नाही. त्यामुळे शक्यता शक्यतो ब्लाऊज शिवताना चांगल्या टेलरकडूनच ब्लाऊज शिवून घ्या. ज्यांना तुमचे माप परफेक्ट माहीत आहे अशा टेलरकडूनच तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घ्या. ज्या स्त्रिया हेवी या हेवी वेटच्या आहेत त्यांनी कोपऱ्यापर्यंत किंवा फुल स्लीवचे ब्लाऊज नक्की शिवून घ्या. हे ब्लाऊज जास्त हेवी वेटच्या स्त्रियांना खूप छान दिसतात. या उलट ज्या बारीक मुली असतात म्हणजे ज्यांची तब्येत कमी असते त्यांनी स्लीवलेस स्लीव्ज ठेवू शकतात किंवा फुल स्लीव्जसुद्धा त्यांना खूप छान दिसतात. तर स्लीवच्या डिझाईन शिवताना key hole pattern key hole pattern असेल, कटआउट पॅटर्न असेल, गोल शोल्डर पॅटर्न असेल किंवा फ्रिलच्या स्लीव्ज असतील, प्रिंटेड स्लीव्ज असतील किंवा बेल स्लीव्ज असतील, या स्लीव्जच्या डिझाईन तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. सण समारंभासाठी असे ब्लाऊज निवडले तर तुमचा लुक सगळ्यांपेक्षा नक्कीच उठून दिसेल. नेहमी त्याच त्याच पॅटर्नचे ब्लाऊज शिवण्यापेक्षा वेगवेगळ्या साडीवर वेगवेगळे ब्लाऊज नक्की शिवून घ्या, कारण त्यामुळे तुमचा लुक हा वेगवेगळ्या साडीमध्ये वेगवेगळा दिसेल. जर तुम्ही एकाच पॅटर्नचे ब्लाऊज प्रत्येक साडीवर घातले तर त्यामध्ये तुमचा लुक सेम दिसेल किंवा फ्लॅट दिसेल. त्यामुळे शक्यतो प्रत्येक साडीवर वेगवेगळा ब्लाऊज नक्कीच शिवून घ्या. त्यासाठी आपल्या वेगळा खर्च करावा लागणार नाही, कारण आपण कसा जरी ब्लाऊज शिवला तरी ब्लाऊजची शिलाई ही सारखीच असणार आहे. मग आपण वेगवेगळ्या साडीवर वेगवेगळे ब्लाऊज का शिवू नयेत? यासाठी प्रत्येक साडीवरती वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज नक्की स्टिच करून घ्या. त्यामध्ये तुमचा लुक हा नक्कीच क्लासी दिसेल, डिसेंट दिसेल आणि सुंदर हा नक्कीच दिसेल. नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही काटपदर साडी एकदम प्लेन असेल तर त्यावरती वर्कचा ब्लाऊज नक्की वेअर करा, त्यामध्ये तुमचा लुक हा खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. आणि जर तुम्ही तुमची साडी पूर्णपणे वर्कची असेल, काटपदरमध्ये वर्कची असेल किंवा खूप जास्त जरीची असेल तर त्यावरती शक्यतो प्लेन ब्लाऊज घाला. त्यामध्ये तुमचा लुक सर्वांमध्ये वेगळा आणि उठून दिसेल. ब्लाऊज तरी प्लेन ठेवा किंवा साडी तरी प्लेन ठेवा. त्याचबरोबर साडीवर चूज करताना साडी चूज करताना नेहमी लक्षात ठेवा, ज्या वे हेवी वेटच्या स्त्रिया असतात त्यांनी जास्त फुगीर अशी साडी अजिबात चूज करू नका किंवा जास्त मोठ्या काठांची साडी अजिबात चूज करू नका. जर त्या हेवी वेटच्या स्त्री ज्या स्त्रिया असतात त्यांनी एकदम छोट्या काठाची किंवा मीडियम काठवाल्या साड्या चूज करा आणि त्यावरती ब्लाऊजसुद्धा एकदम परफेक्ट मापाचा शिवून घ्या. या उलट ज्या मुली बारीक असतात त्यांनी नेहमी मोठमोठ्या प्रिंटवाल्या साड्या चूज करा आणि त्याचबरोबर ब्लाऊज शिवताना जास्त पफवाल्या स्लीवचे ब्लाऊज किंवा ब्लाऊजचे फ्रंट फ्रंट साईडला किंवा बॅक साईडला फ्रिल जे असतात त्या प्रकारचे डिझाईन नक्कीच शिवून घ्या. त्यामध्ये तुमचा लुक खूप सुंदर दिसेल आणि त्यामध्ये खूप जाड असलेल्या सारख्या सारख्यासुद्धा दिसतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.